मिळाला.
एक नंबरच आहे.
एकच नंबर. जसं अर्जुनाला फक्त माशाचा डोळा दिसतो, तसं देवला फक्त गोल्ड दिसतं.
Very good. नमस्कार, महाराष्ट्र माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. स्ट्रॉंग मॅन ऑफ इंडिया महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करत असताना देव चव्हाण या तरुणाने भारतात महाराष्ट्राचं नाव याचा नावलौकिक वाढवत स्ट्रॉंग मॅनचा किताब जिंकलेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रासाठी गोल्ड मेडल सुद्धा आणलेले आहे. आज याच देव चव्हाणसाठी आपण भेटण्यासाठी आलेलो आहोत आणि आपण जाणून घेणार आहोत त्यांचा जीवन प्रवास कसा आहे, त्यांना यासाठी कोणी कोणी सपोर्ट केला आहे आणि त्यांच्या जीवनातील त्यांची स्वप्न काय आहेत. तर या आपण बोलूयात देव चव्हाण यांच्याशी. सर नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. देव महेंद्र चव्हाण.
ओके, आपण किती वर्षापासून या क्षेत्रात आहात?
पॉवर लिफ्टिंग मी कमीत कमी दोन अडीच वर्ष झाले मी करतोय आणि बॉडी बिल्डिंगला मला द- दहा पंधरा वर्ष झाले करत.
अच्छा, बॉडी बिल्डिंग आपण दहा पंधरा वर्षापासून करताय.
हां.
ओके, आपण लहान असताना या क्षेत्राकडे कसे वळालात?
लहान असताना मी माझे वडील, माझे आजोबा त्यांना मी बघत आलोय. त्यांच्या वडिलांनी सांगितलं या फील्डमध्ये जा तू, त्यांचं इन्स्पिरेशन घेऊन मी वर्कआउट चालू केला.
ओके, तुमचे आजोबा कुस्ती वगैरे खेळत होते का?
आ- हो, ते पैलवान होते. माझे वडील सुद्धा पैलवान, माझे काका पैलवान. मग ते डोक्यात ठेवून की आपण पण काय पैलवान मग किती खेळू, मग ते नुसार मी चालू केलं.
ओके ओके ओके. आणि तुम्ही ज्यावेळेस ही पदकं कमवलेत तर कोणत्या कोणत्या राज्यामध्ये आपण गेलात?
मी अं, झारखंडला गेलो, छत्तीसगडला गेलो, अं, दार्जिलिंगला गेलो. अजून अं,
सर्वप्रथम पुरस्कार तुम्हाला कोणत्या राज्यात मिळाला होता?
सर्वप्रथम पुरस्कार मला आता अं, इथं मिळाला सिक्कीममध्ये, दार्जिलिंग. हा,
सिक्कीम मध्ये. ओके, कोणता?
स्ट्रॉंग मॅन ऑफ इंडियाचा टायटल.
अच्छा, स्ट्रॉंग मॅन ऑफ इंडियाचा टायटल हा सिक्कीम मध्ये मिळाला आहे.
हां.
तुम्हाला पहिलं पारितोषिक कधी मिळालं होतं?
मी जेव्हा शाळेत होतो नववीत असताना मला कुस्तीची कॉम्पिटिशन खेळायला गेलो होतो मी, तेव्हा मला कुस्तीचं मला मेडल आणि सर्टिफिकेट मिळाला होता.
ओके
आणि दुसरं मला पॉवर लिफ्टिंगमध्ये मी नाशिकमध्येच मिळाला मला. त्याच्यानंतर मग दुसरं स्ट्रॉंगमॅन नाशिकमध्येच लागला. त्याच्यानंतर छत्तीसगडला रायपूरला लागला. अं, मग तिकडे स्ट्रॉंगमॅन मला दुर्गला लागला, हायेस्ट लिफ्टर ऑफ कॅटेगरीचा मला टायटल मिळाला. त्याच्यानंतर मग मला परत अं, रांचीला लागला स्ट्रॉंगमॅन आणि कोरबा छत्तीसगड येथे पण मला लागला. आणि आता जो रिसेंटली मला मिळाला आहे तो दार्जिलिंग येथे मला स्ट्रॉंगमॅन ऑफ इंडियाचा टायटल मिळाला आहे.
ओके, आणि त्याच्यामध्ये दोन गोल्ड मिळालेत ना तुम्हाला?
हो, दोन गोल्ड मेडल मिळाले आहेत मला.
ओके, आतापर्यंत तुम्हाला किती गोल्ड मेडल मिळालेले आहेत?
आतापर्यंत मला गोल्ड मेडल कमीत कमी पंचवीस मिळालेत. हां हां हो,
पंचवीस गोल्ड मेडल तुम्ही महाराष्ट्रासाठी आणले. ओके, बरं, हे सगळं यश अचीव केलंय तुम्ही, कसं वाटतंय?
फार बरं वाटतंय खूप.
आनंद होतोय?
हो.
याच्या पुढे तुम्ही महाराष्ट्रासाठी खेळणार आहात की अजून अपेक्षा काही वरची अजून वाढीव आहे?
हो, नक्कीच खेळणार आहे. हो आहे, मला अ, इंडियासाठी खेळायचं आहे, वर्ल्डला रिप्रेझेंट करायचं आहे इंडियाला.
ओके, म्हणजे मनात इंडियासाठी खेळण्याची इच्छा आहे. सगळ्यात महत्वाचं हे असतं, खेळाडूने स्वतःसाठी खेळण्यापेक्षा देशासाठी कसं खेळलं पाहिजे आणि देशासाठी आपण काहीतरी कमवू, अशी जी त्यांची मानसिकता आहे ही अतिशय छान आहे. महाराष्ट्र माझा न्यूज तर्फे देव चव्हाण यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. त्यांना असंच भरभरून यश मिळत राहू. आणि यानंतर आपण त्यांच्या पालकांशीही गप्पा मारणार आहोत की यशच्या या प्रवासामागे त्यांची खूप मोठे कष्ट आहेत. तर आता तुमचे अजून एक प्रश्न विचारतो तुम्हाला. तुमचे वडील पोलीसमध्ये आहेत ना?
हो.
ओके, मग ते पोलीसमध्ये ड्युटी करत असताना तुम्हाला तर खूप वेळ दिला नसेल, मग तुम्हाला तो कोणी वेळ दिला तुमचा?
हम्म. तर माझे मम्मी, माझ्या भाऊने वेळ दिला, माझ्याकडे लक्ष दिलं. मम्मीने मला जे डाएट पाहिजे ते मला टाइम टू टाइम मला बनवून दिलंय. मला जो आहार लागतो तो मला टाइम टू टाइम तिने दिलाय. आणि मला गाईड माझ्या भावाने पण खूप केलेलं आहे, कसं करायचं आहे काय.
तुमच्या जीवनातला आयकॉन कोण आहे?
माझ्या जीवनातला आयकॉन सर्वप्रथम म्हणजे सुहास खामकर, आपले महाराष्ट्राचे नंबर वन बॉडी बिल्डर आहेत ते आहेत. त्यांना बघून मी वर्कआउट चालू केला होता. तर ते माझे आयकॉन आहे, माझे आयडल आहेत ते.
ओके, म्हणजे सुहास खामकर हे तुमचे आयडॉल आहेत आणि आम्हाला ही अपेक्षा आहे की तुम्हाला बघून ही जी मागची पिढी आहे ही नक्कीच तुम्हाला आयडल मानेल. सर, देवनी जी प्रगती केलेली आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
अत्यंत अभिमान वाटतो. मी एकतीस वर्ष पोलीस खात्यात मुंबईपासून तर आता नंदुरबारला आहे. आमची नेहमी बदली होत असते. मुंबई, ठाणे, भिवंडी, कल्याण, नाशिक करून मी नंदुरबारला गेलो. मला विशेष लक्ष द्यायला त्याच्याकडे जास्त वेळ मिळाला नाही, परंतु माझे वडील पैलवान होते, माझे भावंड पैलवान होते, मी पैलवान होतो. आमच्या याच्यातून त्याला
प्रेरणा मिळाली.
प्रेरणा मिळाली आणि त्याने त्याचे स्वतःचे कष्ट आहे, तो पुढे गेला, त्याने नाव कमवलं. हे आमच्यासाठी फारच अभिमानाची गोष्ट आहे.
सर, ज्या वेळेस एक कुटुंब असतं हे बापाच्या नावाने ओळखलं जातं, म्हणजे मुलांना बापाच्या नावाने ओळखलं जातं, परंतु ज्यावेळेस तुम्ही बाहेर निघता आणि तुम्हाला कोणी विचारतं किंवा सांगतं की हे देवचे पप्पा चाललेत, असं ऐकल्यानंतर काय वाटतं तुम्हाला, कसं वाटतं?
अतिशय भरून येतं, फार गर्व, आपला अभिमान येतो, कारण मुलगा आपल्या देशासाठी खेळायच्या जिद्दीने तो फार पुढे जात आहे आणि आपल्या देशाचं नाव तो नक्कीच रोशन करणार आहे. त्याच्यामध्ये फार मोठी स्किल आहे. त्याच्या एवढं वजन आता नाशिकमध्ये कुठल्याही जिममध्ये नाही आहे तो जे उचलतो.
त्यासाठी त्याने सेपरेट मला त्याच्यासाठी वजन घेण्याचं मला सांगितलेलं आहे आणि आम्ही ते दीड लाखासाठी एक बुक केलेलं आहे. आम्ही पश्चिम बंगालवरनं त्याच्यासाठी वजन आम्ही मागवणार आहोत.
अच्छा, म्हणजे नाशिक शहरातल्या जिम मध्ये इतकं इन्स्ट्रुमेंटच नाही ज्याच्यावर त्याला प्रॅक्टिस करायची.
नाही,
ओके, कोणत्याही जिम मध्ये नाही.
कुठल्याच जिममध्ये नाही तेवढं.
ओके, आणि या गोष्टीचं अजून तुम्ही तुमच्या सहचारिणीला श्रेय देता?
शुअर, सर्व म्हणजे श्रेय त्यांचंच आहे, कारण त्याचा आहार पण एवढा जबरदस्त आहे. त्याला तीन टाईम सकाळ, दुपार, संध्याकाळ बारा बारा अंडे लागतात, छत्तीस अंडे रोजचे, रोज चिकन लागतं त्याला. मग ते बॉईल चिकन असेल तो सांगण्याप्रमाणे ते काय डाएट असतो, तर आमचे मॅडम त्याच्याकडे विशेष लक्ष देतात खाण्याचे आणि त्याला सकाळपासून त्याच्या म्हणजे फारच फार त्या सेवेसाठी तत्पर असतात माझ्याकडे.
अच्छा, म्हणजे एकंदरीत त्याच्या यशामागे संपूर्ण घराचं काम आहे आणि संपूर्ण परिवार हा देवला सपोर्ट करत असल्यामुळे त्यांनी त्याच्या जीवनामध्ये जे काही यश कमवलेलं आहे त्याचं श्रेय यश देखील त्याच्या देव देखील त्याच्या घरच्यांना देतो. तसंच त्याचे पालकही महेंद्र चव्हाण सर त्यांच्या सहचारिणीला देत आहेत आणि ही खूप चांगली गोष्ट आहे खरं तर. ताई, काय वाटतंय, आपल्या मुलाने इतकं घवघवीत यश मिळवलेलं आहे महाराष्ट्रासाठी?
मला खूप खूप आनंद होतो पहिल्यांदा की एवढ्या कमी वयात आणि कमी वेळात त्याने हे सगळं मिळवलेलं यश, ते बघून खूप आनंद होतो. आणि त्याचा म्हणजे फर्स्ट प्राईजच असतो आतापर्यंत मिळवलेला, त्याने फक्त एक नंबर मिळवलेला आहे. जसं नाही, आतापर्यंत नाही मिळाला, एकच नंबर.
अच्छा, म्हणजे दोन नंबर कधीच नाही, एक नंबरच आहे.
जसं अर्जुनाला फक्त माशाचा डोळा दिसतो, तसं देवला फक्त गोल्ड दिसतं.
Very good. एका आईने त्यांच्या मुलाची तुलना ही अर्जुनाशी केली आहे. आईच्या ह्या भावना आहेत आणि नक्कीच देव आईच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण करेल अशी आम्हाला एक खात्री आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी कॅमेरामन स्वप्नील गायकवाडसह मी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.